नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. आज आपण हा लिंबूच्या झाडाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रसारित करीत आहे. ग्रोबॅगमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आलेले हे लिंबूचे झाड व सांगण्यात आनंद वाटतो की या झाडाला मोठ्या प्रमाणामध्ये लिंबू लागत आहेत. आपण पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणामध्ये लिंबू लागलेले आहेत. दोनच दिवसापूर्वी साधारणतः एका वेळेस 25 लिंबू या झाडापासून आपल्याला मिळाले. त्याचबरोबर वेळोवेळी आपल्याला लागतील असे लिंबू आपण या झाडापासून काढत असतो. ग्रोबॅगमध्ये आलेले इतके चांगले सुंदर झाड आपण कधीही पाहिले नसेल, त्यासाठी मी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रसारित करीत आहे.